अरे हो विशाल सर, हे तर नवीन वाली वेन्यू आहे ना?
बोल ना. हो, नवीन वाली वेन्यू आहे.
आणि याची प्राइस तर आता झाली अठरा लाख.
अरे, अठरा लाखाच्या पुढे ऑन रोड किंमत गेलेली आहे याची, बट ती टॉप मॉडेलची आहे. हे जे तू व्हेरियंट पाहतोय ना, हे तुला असं वाटत असेल हे टॉप मॉडेल, बरोबर? हे टॉप मॉडेल नाही, हे एच एक्स एट आहे. आणि याची जर किंमत पाहिली ना, अकरा लाख ऐंशी हजार रुपये मॅन्युअल गिअर बॉक्स मध्ये आणि टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन मध्ये ही गाडी कंपनीने ऑफर केलेली आहे. आणि तुला सांगतो की याच्यामध्ये फीचर जर पाहिले ना, जबरदस्त दिलेले आहे. हे बघ, पहिलं तर भारतीयांचा सनरूफ पण दिलेला आहे, पण याच्यामध्ये तुमची जी मुलं आहे ना ती उभी करू नका.
अरे वा, सनरूफ. अरे वा,
दुसरं जर पाहिलं, कर्व दोन डिस्प्ले तुम्हाला मिळून जातात बारा पॉईंट तीन इंचेचे, बारा पॉईंट तीन इंचेचे. व्हेंटिलेटेड सीट तुला इथे मिळून जातात बघ. सिक्स स्पीडचा गिअर बॉक्स आहे, वायरलेस चार्जर तुला इथे मिळून जातो, फुल्ली ऑटोमॅटिक एसी आहे. स्टेअरिंग व्हील बघ बरं, एकदम आयोनिक रिलेटेड जे प्रीमियम का नाही.
प्रीमियम आहे, प्रीमियम आहे.
त्यानंतर जर पाहिलं तर या गाडीमध्ये सोळा इंचेचे जे अलॉय व्हील आहे ते देखील तुला मिळून जातात. रिअर साईडला वायपर, डिफॉगर हे सुद्धा मिळून जातं. म्हणजे ज्यांचं बजेट एक तेरा चौदा लाखाच्या दरम्यान आहे ना ऑन रोड किंमत घेण्याचं, त्यांच्याकडे पैसे आहेत तेरा चौदा लाख रुपये, आणि त्यांना एक मॅन्युअल मध्ये फिट अँड फिनिश लेवल चांगली असणारी गाडी घ्यायची आहे, तर वेन्यू त्यांच्यासाठी चांगला ऑप्शन आहे. अकरा लाख ऐंशी हजार रुपये एक शोरूम प्राइस आहे मॅन्युअलची, आणि ऐंशी हजार रुपये जास्त टाका, डीसीटी गिअर बॉक्स तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. बारा लाख छप्पन हजारामध्ये एक शोरूम प्राइस मध्ये हे तुला वेरियंट मिळून जाईल.
मायलेज मायलेज
मायलेज जास्त बा- अपेक्षा नका ठेवू. सिटीमध्ये दहा ते बाराचं मायलेज आणि हायवेवरती पंधरा ते सतराच्या दरम्यान तुम्हाला मायलेज मिळून जाईल. बट एक गोष्ट लक्षात ठेवा, फिट अँड फिनिश लेवल एकदम बेस्ट, एक नवीन प्लॅटफॉर्म, स्पेशियस वेन्यू जर तुम्हाला घ्यायची असेल आणि एक पीस ऑफ माइंडने गाडी चालवायची आहे, महिन्याला एक हजार किलोमीटरच्या आसपास जर रनिंग असेल, वेन्यू तुमच्यासाठी नक्की चांगला ऑप्शन.
मेड इन पुणे, ही गाडी पुणेमध्ये बनली आहे.
हा, पुण्यामध्ये म्हणते आपल्या ही गाडी, विषय का.